नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. तलाट्याची हलगर्जी आणि शेतकऱ्यांची डोकेदुखी. मागील वर्षीचा कर्जबोजा सातबारावर नाही, कर्ज मिळण्यास विलंब. अशहेजाद/आसरा भातकुली तहसील अंतर्गत आसरा गावातील आसरा भाग 1 व भाग 2 असे दोन तलाठी कार्यरत आहेत. शेतकरी बँकेचे कर्ज जुने नवे करतो. बरेच शेतकरी उसने पैसे घेऊन कर्ज भरतात. सन 2023मध्ये ज्या शेतकऱ्यांनी बँकेचे कर्ज घेतले त्या संबंधित बँकेचा कर्जबोजा असणे अनिवार्य आहे. शेतकऱ्यांनी करारनामा डिक्लेरेशन दिल्यानंतर सुद्धा संबंधित तलाट्यांनी बोजा नोंद घेतली नाही. तेव्हा शेतकऱ्यांना कर्ज घेण्याची वेळ आली तेव्हा पुन्हा तीच प्रक्रिया करावी लागत आहे. त्यात ही संबंधित बँककडून प्रमाणपत्र आणावे असे निर्देश संबंधित तलाट्यांनी दिले. तलाट्याच्या हलगर्जीपणामुळे आज शेतकऱ्यांना तारेवरती कसरत करावी लागत आहे. तसेच लोकसभा निवडणुकीच्या कामात व्यस्त असल्याने शेतकऱ्यांना सातबारा 8साठी उन्हात भटकंती करावी लागत आहे. निवडणुकीत व्यस्त असल्याचे कारण सांगत तलाठी कामचुकारपणा करत आहे असं पाहायला मिळत आहे. पब्लिक सिटी न्यूजसाठी महेंद्र पगारे यांचा रिपोर्ट, अमरावती जिल्हा प्रतिनिधी.